तर राम राम पब्लिक. थालीपीठ खाऊन आपल्या दिवसाची आजची सुरुवात झाली. नाश्ता टायमावर भेटतोय, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. खाऊन झाल्यावर आलो क्रिकेट खेळण्यासाठी. मी पोचतो तोपर्यंत त्यांचं खेळणं आवरलं होतं. याचा एक फोटो वगैरे काढला आणि आणि तेवढ्यात कल्प्याचा पचका करून टाकला. बघा मग.
नाही ते मग आपला येडागाण्या आला, येडागाण्या म्हणतो नाही तो पोऱ्या तसं नाही आहे गण्या, असं बोलणार काल दिन तू असं बोलणार ना.
मी नाही उतू राहिले, घर घर उतू रे.
एवढा चांगला पोर आहे, त्याला येडा म्हणता. बघा बरं किती भारी उत्तर दिलं. मग घराकडे आलो, इकडे बघितलं समर्थ म्हणत होता ब्लॉगमध्ये घेत नाही म्हणे. म्हटलं ठीक आहे चला आज तुला पण टाकतो. मग एक पुण्याचं काम केलं. आजीचा पाय तुटलेला आहे, तिला बँकेत जायचं होतं पैसे टाकण्यासाठी. म्हटलं चल बाई घेऊन जातो. मग JDCC bank आहे तिथे गेलो. मग परत घराकडे आलो. घराकडे येऊन बघतो तर गणेशच्या गल्लीमध्ये रस्त्याचं काम चालू होतं. गणेशच्या अथक प्रयत्नांतून शेवटी त्याच्या गल्लीतला रस्ता झाला. मग काय आपल्याला घरी जायचं होतं. मग आपली रामपेरी काढली, तिच्यावर बसलो आणि निघालो घराकडे. घराकडे येऊन बघतो ते दोन नमुने काय करत होते काय माहिती. Aviaator गेम आणलेला होता त्यांनी. मग सुरू केला Aviaator. त्याआधी म्हटलं आपल्याला पॅन ऑर्डर करायचा आहे, कॅशिओ यामा कंपनीचा भारी भेटला. शिकण्यापुरता बरा होता, करून दिला ऑर्डर. गण्याने केला Aviaator गेम सुरू आणि पहिलीच बेट लागली त्याची फॉल, गेला पचकावून. म्हटलं घाबरू नका गण्या, डर के आगे जीत है. मग पुढची बेट लावली, मग ती जिंकली. नाशा करता करता बिचारा आज 1000 रुपये जिंकून गेला. पहिल्यांदा कोणी जिंकताना बघितलं होतं मी ॲव्हिएटरमध्ये, कारण मी बाजूला बसलेलो होतो ना. <laughs> 900 काढले, 100 राहू दिले आणि घरी जाऊन झोपलो. व्लॉग पण संपला. जय श्रीराम.